नारायणच्या डोक्यात संशयाचं भूत शिरलं आणि बाबासाहेबाला कायमचं स्वर्गवासी पाठवलं. तर नेमकं प्रकरण काय आहे तेच आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तारीख पंधरा एप्रिल, माजलगाव शहरामध्ये भर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास आरोपी नारायण फपाळ यांनी माजलगाव शहराचे भाजपचे पदाधिकारी असलेले तसंच बीड लोकसभा निवडणुकीचे विस्तारक असलेले बाबासाहेब आगे यांची हत्या केल्याची घटना घडल्याचे आपल्याला पाहण्यास मिळालेले आहे. ही हत्या अनैतिक संबंधातून झाली असल्याचे आपल्याला ज्या दिवशी हत्या घडली त्या दिवशी सर्व प्रसारमाध्यमावर पाहण्यास मिळालं होतं. कारण ज्या वेळेस आरोपी नारायण फपाळ हा बाबासाहेब आगे यांच्यावर कोयत्याने वार करीत होता त्यावेळेस तो मोठमोठ्याने वरडून सांगत होता की हा बलात्कारी आहे. त्यामुळे बाबासाहेब आगे यांची अनैतिक संबंधातून हत्या घडली असल्याचं सांगण्यात येत होतं. मात्र आता खरं कारण हे पुढं आलं असून हे हत्या जी झालेली आहे ती नारायण फपाळ यांच्या डोक्यात संशयाचं भूत शिरल्यामुळेच बाबासाहेब आगे यांची हत्या झाल्याचं आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. कारण बाबासाहेब आगे हे राहणार किट्टी आडगाव ह्या ठिकाणचे होते. ह्याचबरोबर नारायण फपाळ यांची सासरवाडी देखील किट्टी आडगावच होती. नारायण फपाळ व पत्नीमध्ये सातत्याने वाद होत होते व किट्टी आडगाव ह्या ठिकाणचे बाबासाहेब आगे असल्यामुळे आणि नारायण फपाळ यांची पत्नी आगे यांच्या घरांच्या बाजूशी राहत असल्यामुळे होणारा वाद मिटवण्यासाठी बाबासाहेब आगे यांनी सातत्याने पुढाकार घेतला असल्याचं देखील गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. मात्र आमच्या दोन पती पत्नीच्या वादामध्ये हा सातत्याने पुढाकार का घेत आहे हेच संशयाचं भूत नारायण फपाळ यांच्या डोक्यामध्ये शिरल्यामुळेच त्यांनी बाबासाहेब आगे यांची माजलगाव शहरामध्ये भर दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास हत्या केली असल्याची आता माहिती पुढे येताना पाहण्यास मिळत आहे. या हत्या प्रकरणामध्ये कसलाही अनैतिक संबंध नसल्याचं देखील आरोपी नारायण फपाळ यांच्या पत्नीने देखील सांगितलं असून ही हत्या पूर्णपणे संशयातून झाली असल्याचं नारायण फपाळ यांच्या पत्नीने देखील सांगितल्याचं आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्यामुळे बाबासाहेब आगे यांची ही जी हत्या आहे ती फक्त आणि फक्त नारायण फपाळ यांच्या संशयखोरपणामुळे झाली असल्याची माहिती आता समोर येताना पाहण्यास मिळत आहे. त्यामुळेच आता नारायणच्या डोक्यात संशयाचं भूत शिरल्यामुळेच बाबासाहेब आगे यांना कायमचं स्वर्गवासी पाठवल्याची ही घटना घडली आहे. त्यामुळे ना बाबासाहेब आगे यांच्या मृत्यूनंतरही त्यांची होणारी प्रतिमा खालावत चालली आहे. कारण अनैतिक संबंधातून हे हत हत्या प्रकरण झालं असल्याचं सांगण्यात येत आहे. हे होणारी बदनामी कुठंतरी थांबवण्यात यावी आणि बाबासाहेब आगे यांची झालेली हत्या ही संशयातून झाली असल्याचं सर्वसामान्यांना कळवण्यात यावे हे देखील तितकंच महत्त्वाचं असल्याचं देखील आता बाबासाहेब आगे यांच्या ग्रा गावकऱ्याकडून सांगण्यात येत आहे. बाबासाहेब आगे यांच्या हत्या प्रकरणातील अशीच नवनवीन माहिती जी समोर येईल ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचण्याचं काम करू. तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.